नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. राज्यात तीन दिवस पावसाचे, गारपिटीचा इशारा, रेड अलर्ट. ईडीकडून राज्यात एक हजार आठशे सात एकरातील चारशे तेरा जमिनी जप्त. पंजाबमध्ये कापूस लागवडीचे क्षेत्र कमी होत असल्यानं चिंता. पुसा बासमती जीआयवरून भारत पाकिस्तान आमनेसामने आणि गुराढोरांमधील पोटात होणाऱ्या जंतांवर वेळीच करा उपचार. आता बातम्या विस्ताराने. राज्यात पुढचे तीन दिवसही पावसाचे आहेत. मराठवाडा आणि विदर्भामध्ये दहा ते तेरा एप्रिल दरम्यान विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. आजपासून विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर राहील. राज्याच्या उर्वरित भागात हवामान ढगाळ राहील. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अकोला, वाशिम आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट दिला आहे. बुलढाणा, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे. या सात जिल्ह्यांमध्ये पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. विदर्भातील उर्वरित जिल्हे, संपूर्ण मराठवाडा, नगर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण राज्यावर ढगाळ हवामानाचं सावट असलं तरी मुंबई आणि कोकणातील हवामान मात्र कोरडं राहणार आहे. अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीकडून राज्यात एक हजार आठशे तीन एकरातील चारशे तेरा जमिनी जप्त करण्यात आल्या आहेत. ईडीच्या मुंबई विभागीय कार्यालयानं पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेच्या कर्ज फसवणूक प्रकरणात ही कारवाई केली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा पी एम एल ए अंतर्गत संलग्नित या सर्व जमिनी सिंधुदुर्गमधील देवगड तालुक्यात विजयदुर्ग गावातील आहेत. या जमिनींचे नोंदणीकृत मूल्य बावन्न पॉईंट नऊ कोटी इतकं रुपये आहे. दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या कालावधीमध्ये ब्याऐंशी पॉईंट तीन कोटी रुपयांच्या हेराफेरी या जमिनीच्या पार्सलचा वापर करण्यात आला. पंजाब अँड महाराष्ट्र बँकेची सहा हजार एकशे अठरा कोटी रुपयांच्या फसवणुकीचं हे प्रकरण आहे. या प्रकरणी सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात मुख्य आरोपी एच डी आय एल कंपनीचे राकेश कुमार वावधन आणि त्यांचा मुलगा सारंग वावधन यांना अटक करण्यात आली होती. त्यांच्यासह इतर छत्तीस व्यक्ती या आरोपी आहेत. आतापर्यंत ईडीने एकूण सातशे एकोणीस पॉईंट अकरा कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. त्यात बहुतांश शेतजमिनी आणि फार्म हाऊस आहेत. पुसा बासमती तांदळाच्या जीआयवरून भारत पाकिस्तान आमनेसामने आले आहेत. पुसा अकरा एकवीस वाण चोरून पाकिस्तान नाव बदलून त्याची लागवड व विक्री करत आहे. पाकिस्तान पीके अकरा एकवीस म्हणजेच पाकिस्तान कायनात नावाने हा बासमती जागतिक पातळीवर विकत आहे. मात्र भारताकडून होणारे बियाणं तंत्रज्ञान चोरीचे आरोप पाकिस्ताननं फेटाळले आहेत. पाकिस्ताननं या तांदळाची युरोपियन युनियनकडे जीआय टॅगचा प्रस्ताव दाखल केला आहे. त्यावर भारतानं तीव्र आक्षेप नोंदवला आहे. भारतात पुसा अकरा एकवीस बासमती वाणाची दोन हजार तीन मध्ये नोंदणी केली होती, तर पाकिस्तानने दोन हजार तेरामध्ये ते अधिसूचित केलं होतं. परंतु नवीन वाणाच्या संरक्षणासाठी तेव्हा भारत आंतरराष्ट्रीय संघाचा सदस्य नव्हता, त्यामुळं राष्ट्रीय स्तरावर भारत या तांदळाचं संरक्षण करू शकतो, परंतु परदेशात काहीही करू शकणार नाही. म्हणूनच बासमतीवरून भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष अधिक तीव्र होत आहे. पंजाबमध्ये कापसाचं क्षेत्र सातत्याने घटत आहे. या पार्श्वभूमीवर पंजाब कृषी विद्यापीठ आणि राज्याच्या कृषी विभागानं आवश्यक निर्देश जारी केले आहेत. राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्यांना कापूस लागवडीसाठी प्रवृत्त करण्यास सांगितलं गेलं आहे. यासाठी जनजागृती शिबिरे आणि छोट्या बैठका घेण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. कापसाचं अधिक उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांनी निकृष्ट बियाणं खरेदी करणं टाळावं असं आवाहन राज्य सरकारनं केलं आहे. गुराढोरांच्या पोटात होणारे जंत ही सर्वच शेतकरी बांधव आणि पशुपालकांना सतावणारी मोठी समस्या आहे. जनावरांच्या पोटात जंत असतील तर त्यांना जे काही खाऊ घातले जाते त्यातील तीस ते चाळीस टक्के अन्न जंतच खातात. पोटातील जंतामुळे जनावरांचे आरोग्य तर बिघडतेच, शिवाय पशुपालकांनाही आर्थिक फटका सहन करावा लागतो. दर तीन महिन्यांनी जनावरांचे शेण तपासून डेव्हरमॅक्स हे औषध दिल्यास फायदेशीर ठरेल. जंतांची लक्षणं साध्या निरीक्षणातून लक्षात येतात. जनावरं अचानक माती खायला लागतात, चारा अंगी लागत नाही, सुस्त आणि कमकुवत दिसू लागतात, अचानक दूध कमी होतं, दुर्गंधीयुक्त जुलाब होतात, शेणात काळे रक्त आणि किडे दिसले की समजायचं जनावरांच्या पोटात जंत आहेत. पोटातील जंत मारण्यासाठी जनावराला औषध दिले नाही तर गर्भधारणेची क्षमता देखील कमी होते. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.